आपण आता पाहिलं असेलच की पोलिसांचा पुरेशा प्रमाणामध्ये बंदोबस्त लागलेला आहे. त्याचबरोबर बरेचसे स्वयंसेवक NCCची मुलं आहेत, NSSची मुलं आहेत, पोलीस मित्र आहेत, निरुद्ध बाबू त्यांचे स्वयंसेवक आहेत. अशा पद्धतीने अनेक व्यक्ती आणि अनेक संस्था या विसर्जनाचं कार्य निर्विघ्नपणे पार पाडाव्यासाठी पुढे आलेले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेने देखील खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं जर आठवत असेल तर एक 10-12 वर्षाच्या पूर्वीच्या मानाने आत्ताची परिस्थिती जर पाहिली किंवा गेल्या वर्षीच्या मानाने या वर्षीची परिस्थिती पाहिली तरी देखील व्यवस्था या अतिशय चांगल्या पद्धतीची झालेली आहे आणि सर्व प्रकारच्या सुविधा इथं दिलेल्या आहेत. 24 कॅमेरे आहेत, 16 फ्लॅश लाईट्स आहेत. पुरेशा प्रमाणामध्ये विसर्जन करण्यासाठी भक्तमंडळी आणि ते देखील अवेलेबल आहेत आणि त्यामुळे आपण बघत असाल की अतिशय शांतपणे आणि अतिशय सुरळीतरित्या असं हे विसर्जन चाललेलं आहे.
आज आपण गणेश विसर्जनचे घाटांचा दौरा केला. त्या ठिकाणी तिकडची जी व्यवस्था आहे त्याची पाहणी केली. आज आपला 10वा दिवस आहे आणि मोठ्या गणपती यांचं विसर्जन आज रोजी होणार आहे. या अनुषंगाने आपले सर्व डिपार्टमेंट्स मार्फत तिकडे कारवाई करण्यात आलेली आहे. प्रामुख्याने म्हणजे तिथे जी आपण स्टेजची व्यवस्था करतो, निर्माल्य कलेक्शनची व्यवस्था करतो आणि स्वच्छताची जी व्यवस्था करतो ते करण्यात आलेली आहे. त्यासोबतच बांधकाम विभागामार्फत वेगवेगळ्या टाईपच्या मशीन्स आपल्याला हायड्रा, फोर्कलिफ्ट जे मोठ्या गणपती येतात त्याच्यासाठी लागते त्याचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. निर्माल्य संकलनसाठी आपल्याला विशेष रूपाने अनिरुद्ध संस्था जी आहे त्यांनी मदत केलेली आहे, त्यांनी मॅनपॉवर पुरवलेली आहे. याबद्दल आम्ही आज सगळ्यांशी व्हिजिट दरम्यान चर्चा केली, त्यांचं अभिनंदन केला. यासोबतच जे आपले कोळी बांधव आहेत जे प्रत्येक वेळेला आपल्याला विसर्जनाच्या वेळेस खूप चांगला प्रतिसाद देऊन मदत करतात आणि आपला हा जो कार्यक्रम असतो त्याला पार पाडण्यामध्ये एक मोठा त्यांचा सहभाग असतो, त्याचाही त्यांना भेटून आपण अभिनंदन केला. या अनुषंगाने आपण इवन हेल्थची व्यवस्थासाठी समजा कुठला अनुचित प्रकरण घडला या ठिकाणी तर यासाठी ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था प्रत्येक मोठा जो विसर्जन घाट आहे तिथे ठेवलेली आहे. आपले फायर डिपार्टमेंटचे पण सर्व लोक आहेत, कुठलाही अनुचित घडला तर त्याला करण्यासाठी हँडल आणि पोलीस प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन यांनी मिळून उत्तम एक व्यवस्था करण्याचा प्रयत्न या रीतीने केलेला आहे. आपण प्रत्येक ठिकाणी जवळपास ऑल ओव्हर शहरामध्ये 500 ॲडिशनल CCTV camera जे आहे ते इन्स्टॉल केलेले आहेत, जेणेकरून इथे जे काही घडतंय त्याच्यावर एक कायमच्या 24/7 नजर महानगरपालिकेमार्फत आहे आणि ते सर्व सुरळीतपणे सुरू आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.